अर्ज विचारायला भेटलो साहेब आम्हाला.
मेन मार्केट रूट नाही आहे एवढं वस्तीतून भर वस्तीतून.
बरोबर आहे म्हणून.
मी माहिती घेतली ना, माझ्याकडे जे पेपर आहेत, मी पेपर तुम्हाला सबमिट करतोय.
माहिती घेतली.
त्या अर्जाप्रमाणे करतोय सगळं.
अर्जुन सांगत
गाडी तुम्ही फक्त RTO साहेबांना सांगितलं, मी साहेबांना बोललोय, ते बोलले तुमचा त्यांचा कवलचा पत्ता RTO.
आता आमचं
हो हो, ते ते कारवाई करतले ना. फक्त कसं आम्ही ते काय तुमका कशाक बोलवला, आम्ही कोणा बाबा काय हानी ना काय ना, तुमच्या ताब्यात देतो आम्ही, कोणा बोलाक ना काय ना, फक्त गाडी कव्हर होई आमका, एवढाच विषय आहे. आमच्या दोडामार्गच्या लोकांका ह्याच्यापासून त्रास होता कामा नये.
सायलेन्सर जरा मोठा करा, आवाज.
बोललोय मी साहेबांशी. हो हो, आणि काय साहेबांशी बोललो. त्यामुळे CNGच्या गाड्या ज्या कुडाळ, ओरोस या पंप ठिकाणी जात आहेत, ह्या गाड्या मागे पण दुर्घटना घडली, मार्केटमध्ये ॲक्सिडेंट झाला गाड्या, परत पानवळमध्ये हल्ली झाली आहे. आणि हल्लीचं ताजं उदाहरण आहे की UPमध्ये असंच गाडीचा पलटून 70 एक 80 गाड्या भस्म झाल्या आहेत. आणि ह्या गाड्यांच्या जे नॉब्स बाहेर आहेत आणि ह्यांना आम्ही काय सांगतो, तुम्ही कव्हर करा आणि गाड्या चालवा. कारण CNGमुळे बऱ्याचशा लोकांचा फायदा होत आहे, आपल्या सरकारचा फायदा होत आहे, त्याच्यासाठी आम्ही त्यांचं अडवत नाही आहे. फक्त सेफ रूल, सेफ्टी फ्युचर, सर्व सेफ्टी हे वापरून त्यांची गाड्या सुरू करायच्या अशी आम्ही त्यांना विनंती करत आहे. आणि हा टोटल पॅक हे असे ओपन गाड्या उद्या सकाळी जर अपघात झाला तर आपल्या दोडामार्गच्या किंवा आपल्याच लोकांना त्याचा एक धोका आहे, धोका निर्माण होऊ शकतो. त्या अनुषंगाने ह्या गाड्या आम्ही टोटल अडवून पोलिसांच्या ताब्यात देत आहोत.